नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरणाकडे वळूया. कर्मचाऱ्यांना एक ऑक्टोबरला महागाई भत्त्याची पूर्ण रक्कम थकबाकीसह मिळणार, अर्थमंत्र्यांची भेट दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांना एक ऑक्टोबरला महागाई भत्त्याची पूर्ण रक्कम मिळणार, अर्थमंत्र्यांची भेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर आले आहे. अपडेट आहे महागाई भत्त्याच्या संदर्भातले मोठे अपडेट. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार एक ऑक्टोबरला मोठी भेट. चला तर पाहू, जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करणार. केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारकाला मोठी खुश खबर देणार. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी देणार आहे. महागाई भत्ता वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. शिवाय अनेक रुपयाची थकबाकीही मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना ही रक्कम एक रकमी मिळणार आहे. महागाई भत्ता थकबाकीचा फायदा ऑक्टोबरमध्ये मिळणार. एक कोटीहून जास्त कर्मचाऱ्यांना होणार फायदा. कर्मचाऱ्यांमध्ये केंद्र सरकारचे कर्मचारी व पेन्शनधारक यांना महागाई भत्ता चा होणार फायदा. केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक ऑक्टोबर रोजी डीएची थकबाकीची संपूर्ण रक्कम मिळेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता तीन टक्क्याने वाढणार. एकूण त्रेपन्न टक्के महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना प्राप्त होणार. महागाई भत्त्याची वाढ ही दोन हजार तेवीसच्या अखेरीस सरकार जाहीर करणार. महागाई भत्ता व थकबाकी वाढ ऑक्टोबरमध्ये मिळणार. जाणून घ्या किती वाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला संपूर्ण थकबाकी केंद्र सरकार देणार असल्याचे निश्चित झाले आहे. कर्मचाऱ्यांना थकबाकीची तीन महिन्याची जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरची थकबाकी मिळणार. अखिल भारतीय रेल्वे पुरुष महासंघाचे सरचिटणीस शिवगोपाल वर्मा यांनी ही बातमी पीटीआय ला दिली आहे. डीए मध्ये तीन टक्के वाढ झाल्याने एकूण त्रेपन्न टक्के डीए होईल. सध्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पन्नास टक्के दराने डीए मिळत आहे. त्रेपन्न टक्क्याने मिळेल आणि तो अशा प्रकारचा असेल की एक उदाहरण घेऊन मी सांगतो आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याला छत्तीस हजार मूळ वेतन असेल तर डीए वाढ झाल्याने एक हजार ऐंशी रुपये मिळतील. तीन महिन्याची थकबाकी तीन हजार दोनशे चाळीस रुपये मिळेल. केंद्राच्या घोषणेनंतर राज्य सरकारी सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यात महागाई भत्ता जाहीर करणार आहे आणि हा त्रेपन्न टक्के महागाई भत्ता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी देण्याचा विचार सरकार करत आहे. कारण विधानसभा निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेता दिवाळीपूर्वी महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना मिळणारे निश्चित झाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने ही बातमी व्हायरल केली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.